नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. खानदेशचे ज्येष्ठ नेते eknath khadse यांना भाजपमध्ये परत यायचं आहे, पण त्यांची नक्की केव्हा ऍडमिशन होणार हे त्यांनाही माहीत नाही. आणि तुमची ऍडमिशन केव्हा होणार हे सांगायलाही बीजेपी मध्ये कोणी तयार नाही. त्यामुळे खडसेंचा सध्या हँगिंग गार्डन झाला आहे. म्हणजे खडसे म्हणजे भाजप ज्या लोकांनी वाढवला त्याच्यामध्ये भाजपमध्ये eknath khadse मोठं नाव होतं. पण राजकारणात सारे दिवस सारखे नसतात. परिस्थितीनुसार सर्व बदलते. तसं बदललं म्हणजे एकेकाळी ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मंत्री म्हणून eknath khadse यांचा दबदबा होता. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात होते हे, परंतु देवेंद्र यांना सांभाळू शकले नाही किंवा हे देवेंद्राला सांभाळू शकले नाही. भाजपमधून निघून गेले. निघून कुठे गेले? शरद पवारांकडे. तर शरद पवारांनी आमदारकी दिली त्यांना. सध्या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे ते आमदार आहेत. परंतु अचानक त्यांच्या मनात आलं की बुवा आता काही कारण असतील, आपल्याला आता स्वगृही गेलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी अमित शहांची भेट घेतली होती. तेव्हापासून eknath khadse भाजपमध्ये जाणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. खडसे यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्ताने मोठमोठे बॅनर्स जळगावमध्ये लागले आहेत. त्यावर शरद पवारांचे फोटो आहेत बॅनरवर. मीडियाने त्यांना विचारलं की सध्या कुठं आहात? तुम्ही भाजपमध्ये जाणार होते. खडसे म्हणाले मी जाणार होतो, परंतु म्हणजे कोणी रिस्पॉन्सच देत नाही. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांना घेतलं जाईल असं बोललं जात होतं. लोकसभा निवडणूक झाली, आता विधानसभा तोंडावर आहे.
तरी आपण वेटिंग लिस्टवर आहे. 40 वर्षे, तब्बल 40 वर्षे भाजपमध्ये घाम गाळलेल्या एका ज्येष्ठ नेत्याची ही व्यथा आहे. असं म्हणतात की भाजप वापरून टाकून देतो, ते एकनाथ खडसे यांच्याबद्दल खरं होतंय काय, खरं झालंय काय, हाही प्रश्नच आहे. एकनाथ खडसे आज 72 वर्षांचे आहेत, वय वर्ष 72. या आयुष्याच्या संध्याकाळी ते आपल्या राजकीय स्थैर्यासाठी धडपडत आहेत. मीडियाशी बोलताना आज स्वतः खडसेच वैतागलेले दिसत होते. वैतागलेले खडसे म्हणाले की बाबा आणखी किती दिवस वाट पाहायची, नाही तर मी शरद पवारांकडे परत जाईन. मी अजूनही शरद पवार गटाचा आमदार आहे. म्हणजे पहा खडसे काय म्हणतात, शरीर भाजपामध्ये आहे पण मन शरद पवारांकडे आहे. मी अजूनही शरद पवार गटाचा आमदार आहे, तू राजीनामा देऊ नको असं शरद पवारांनी मला सांगितलं होतं, त्यामुळे मी आमदारकीचा आज राजीनामा दिलेला नाही. आता भाजपात जावं असं माझं मत होतं, त्यासाठी काही कारणही होती, काही अडचणी होत्या माझ्या, त्यामुळे मला भाजपमध्ये जावं लागलं. पण आता मला विचार करावा लागेल, कारण हे लोक काही घ्यायलाच तयार दिसत नाहीत असं दिसत आहे. खडसेंनी एक धक्कादायक माहिती दिली. खडसे म्हणाले माझा भाजप प्रवेश झालाय, मागेच झालाय. JP Nadda अध्यक्ष यांच्या उपस्थितीत मला भाजपमध्ये घेण्यात आलं, पण खालून विरोध झाला. तर खालून म्हणजे तुम्ही समजून जा कुठून, एकनाथ खडसे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातून विस्तव जात नाही, तर खालून विरोध झाला, त्यामुळे त्यांचा भाजप प्रवेश जाहीरच झाला नाही. देवेंद्र फडणवीस यांचा दबका किती आहे याच्यावर तुम्ही लक्षात घ्या. नड्डाने घेतलं, पण या महाराष्ट्रीयन नड्डाने नाही घेतलं. त्यामुळे आता यांच्या पुढे काही उपाय नाही, परत शरद पवारांचं बोट पकडण्यापलीकडे.
पण भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांचं मत वेगळं आहे. त्यांचं म्हणणं आहे की जळगावच्या कार्यकर्त्यांचाच खडसेंना भाजपमध्ये घ्यायला विरोध आहे. कार्यकर्तेच म्हणतात की हे आपलं भाजप काय धर्मशाळा नाही आहे की यायचं कोणी यायचं आणि कोणी जायचं. कार्यकर्त्यांचाच विरोध आहे की त्यांना घेऊ नका. आता जे कोण काय खरं बोलतंय काय बोलतंय, पण जे काही आहे ते आता खडसे लवकरच आता शरद पवारांकडे जाणार, कारण विधानसभा निवडणूक 2.5 महिन्यावर आली आहे. त्यानंतर 5 वर्ष निवडणुका नाही. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ खडसे पुन्हा शरद पवारांचे बोट पकडतील? कारण शरद पवार सध्या किंग मेकरच्या भूमिकेत फिरतायत. कॉमेंट करा. नमस्कार.